नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. वाघ्या कुत्र्याच्या समाधीला हटवण्याच्या चर्चेचा वाद वाढणार. किल्ले रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या शिल्पाचा वाद चांगलाच चिघळलाय. या मुद्द्यावरून राज्यात दोन गट पडल्याचं चित्र पाहायला मिळते. छत्रपती संभाजी राजेंनंतर आता संभाजी ब्रिगेडनं आता या वादात उडी घेतली आहे. 1 मे पर्यंत रायगडावरील वाघ्या कुत्र्याचा पुतळा हटवावा असं अल्टिमेटम संभाजी ब्रिगेडनं राज्य सरकारला दिलेलं आहे. किल्ले रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शेजारी असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी काढून टाकावी अशी मागणी माजी खासदार संभाजी राजे छत्रपतींनी केलेली आहे. तसं पत्र त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लिहिलेलं आहे. 31 मे पर्यंतची मुदत दिली आहे. कल्पोत्कल्पित कुत्र्याचा पुतळा किंवा समाधी उभारणं ही छत्रपती शिवाजी महाराजांची घोर प्रतारणा असल्याचं संभाजी राजे यांनी म्हटलंय.
साईट सुरक्षित स्मारकामध्ये कुठेही नोंद नाही आहे. आता हे वाघ्या कुत्र्याचं स्मारक हे 1936ला पूर्ण झालं आणि 1936च्या नंतर 2036ला जर हे स्मारक जर काढलं नाही तर ते प्रोटेक्टेड मॉन्युमेंट म्हणून त्याची ओळख केली जाईल, हे सुद्धा या माहितीच्या अधिकार त्यांनी नोंद केलेलं आहे. आणि म्हणून हा विषय मी घेतलेला आहे. अनेक शिवभक्तांनी सुद्धा पूर्वी विषय हा घेतलेला आहे, पण दुर्दैवाने त्याच्यावर न्याय मिळाला नाही आणि म्हणून ही लाईन ही घेतली आहे. कुठल्याही ऐतिहासिक संदर्भ नाही आहेत की तिथं वाघ्या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांना ज्यावेळी अग्नी दिली तर त्यांनी उडी मारली. मला आपल्याला मुद्दाम दाखवायचं आहे, 3-4 फोटोग्राफ्स आहेत. 1925ला, 1925च्या अगोदर जीर्णोद्धार व्हायच्या अगोदर हे समाधीचं चित्र आहे. हे त्याचं दुसरं चित्र आहे. हे तिसरं चित्र आहे जे 1926ला लोकमान्य टिळकांच्या माध्यमातून एक स्मारक समिती स्थापन झाली होती आणि त्या समितीने जीर्णोद्धार पूर्ण करून त्यामध्ये पुरातत्व खात्याने सुद्धा 2000 रुपये दिले होते. त्यावेळीच्या तत्कालीन सरकारने 5000 रुपये दिले होते आणि अनेक शिवभक्तांनी त्यावेळी मदत करून हे स्मारक 1926ला पूर्ण झालेलं आहे.
रायगडावरील वाघ्या कुत्र्याचं स्मारक हटवण्याला संभाजी भिडेंनी विरोध केलाय. काय म्हणतात भिडे, पहा.
ते चूक आहे, 100% चूक आहे. आहे वाचले मी, परंतु ती कथा सत्य आहे की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचं आहे आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.